प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पालकत्वाची जबाबदारी असणाऱ्या इगतपुरी नगरपालिकाच नागरिकांच्या आरोग्याशी आणि भावनेशी खेळत असेल तर नागरिकांनी तक्रार करायची तरी कोणाकडे, असा प्रश्न येथील नागरिक करतायत. पालिका प्रशासन शहरातील कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याऐवजी नजीकच्या रहिवासी भागात आणि मुस्लिम कब्रस्तान असलेल्या परिसरात कचरा टाकत असल्याने स्थानिक नागरिकांनी याविरोधात तीव्र संताप व्यक्त करत पालिकेच्या कचरा टाकणाऱ्या वाहनांनाच मज्जाव केला. यामुळे नागरिकांची समजूत काढण्यासाठी गेलेल्या अधिकारी आणि नागरिक यांच्यात बाचाबाची झाल्याचे पाहायला मिळाले. एकीकडे जवळच कब्रस्तान असल्याने लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या जातात, तर दुसरीकडे घाणीचे आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. जनतेला नागरी सुविधा उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे पालिकेचे कर्तव्य असताना सदर प्रकार पाहता पालिकाच नागरिकांच्या जीवावर उठली की काय, अशी शंका घ्यायला निश्चित वाव मिळतो. डम्पिंग ग्राउंडसाठी जागा मिळत नाही म्हणून जनतेच्या भावनांशी आणि आरोग्याशी खेळणे हे कितपत योग्य याचा विचार होणे गरजेचे आहे. स्थानिक आमदार देखील राज्याच्या सत्तेत असताना त्यांच्यासाठी देखील हा प्रश्न नगण्य आहे. यासाठी मुख्याधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि विरोधक यांना विश्वासात घेऊन मार्ग निघू शकतो, मात्र त्यासाठी गरज आहे प्रबळ इच्छाशक्तीची. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, इगतपुरी.
यहाँ पर डंपिंग ग्राउंड की वजह से सभी भाइयों को, सभी यहाँ पर रेसिडेंसी में रहने वाले हमारे हिंदू भाई और हमारे मुस्लिम कब्रिस्तान यहाँ पर है और मुस्लिम कब्रिस्तान के अंदर ईदगाह है और ईदगाह के अंदर सब कब्रें बनी हुई है और कब्रों के पास में लोग आते हैं, दरूद फातिहा देते हैं, यहाँ पर नमाज पढ़ी जाती है। तो हम लोगों को ज्यादा बहुत परेशानी है। ये बदबू पूरे लोगों के ऊपर, पूरे यहाँ पर रहने वाले लोगों से भी परेशानी, उनको भी परेशानी होती है, हम लोगों को भी परेशानी होती है। ये हमेशा की परेशानी है और बार बार म्यूनसिपालिटी को लेटर देने के बावजूद भी म्यूनसिपालिटी कोई एक्शन लेने को तैयार नहीं है। आज हम लोग यहाँ पर सभी जवान, हमारे यहाँ पर हिंदू भाई भी हमारे साथ में आए हुए, जो यहाँ पर रहते हैं उनको भी बहुत दिक्कत है, बहुत परेशानी है और आरोग्य का खतरा है। इसीलिए हम आपसे गुजारिश करते हैं कि जल्द से जल्द ये डंपिंग ग्राउंड यहाँ से हटा दिया जाए, नहीं तो हम लोग।